तर नमस्कार मंडळी, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सकाळची सुरुवात मस्त गरम गरम चहा आणि चपातीने झाली आणि नंतर पटपट काम उरकून आम्ही निघालो आमच्या भारूमावकडे. म्हणजे आम्ही बसस्टँडवर निघालेलो होतो. माझी बहीण आता रिटर्न पुण्याला चालली होती. माझी आई तिला सोडवायला निघालेली होती. म्हटलं चला आता थोडंफार तिच्यासाठी काहीतरी खायला वगैरे घ्यावं. आणि तिथंच आला माझ्या बहिणीचा फोन की दिदू मी आता ना अर्धा तास लेट होणार आहे, बसला काहीतरी गडबड झालेली होती. मग यांचं चालू झालं, मग मम्मा मला इथं समोसा खायचा आहे, इथंच बसून खायचं आहे, पार्सल नको. मग चला म्हणलं ठीक आहे. आणि यांचं बघा कसा चालू आहे धिंगाणा त्या बसस्टँडवर. यांनी मला वेड लावून सोडलं होतं, नुसत्या पळत होत्या, नुसत्या पळत होत्या ह्या. आणि मग बसले निवांत, दहा मिनिट झाले, पंधरा मिनिट झाले, तरी काय बसचा पत्ता नव्हता. अक्कलकोट स्वामी आहे तो स्वामी आहेत. आणि मग नंतर मस्त अलकाताईच्या पेरूंचं दर्शन घेतलं आणि ही भेळ आठवली की बालपण आठवतं. अर्धा पाऊण तासाच्या म्हणजे वाट बघून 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 माझी फायनली बहीण आली. यांची भारूमाऊ आलेली आहे, बघू शकता. ठीक आहे, दिसली का तुम्हाला माझी बहीण? आणि मग नंतर हा आनंद गगनात मावत नव्हता बरं का पोरींचा, बघा फक्त आनंद. आणि मला तिथं हा व्हिडिओ घेताना वगैरे माझ्या लक्षात नाही आलं ही ती गोष्ट, पण आत्ता ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवत होते ना त्यावेळेस एक गोष्ट रिअलाईज झाली की किती लहान होतो आम्ही, बहिणी बहिणी आम्ही किती मोठ्या झालो, आम्हाला पण समजलं नाही आम्ही कधी मोठ्या झालो ते. मी मी ज्यावेळेस घरी होते तेव्हा ती पण शाळेतच होती, मग तिच्या तिच्या ह्याच्यामध्ये. मी जेव्हा डिग्रीला होते त्यावेळेस ती शिकत होती, त्या मी सुट्ट्याला नसायची. आणि माझी डिग्री जेव्हा कंप्लीट झाली, मी घरी आले तर ती डिग्रीसाठी बाहेर गेलेली होती. त्यामुळं आम्ही असा आमचा क्वालिटी टाईम कधी स्पेंडच केला नाही. नंतर मी घरी आले डिग्री संपून वगैरे, तर मग ती डिग्रीसाठी गेलेली होती. नंतर माझं लग्न झालं, मग मी इकडे, तिचं शिक्षण चालू होतं. म्हणजे वेळ कधी गेला समजलंच नाही अक्षरशः. म्हणजे लव यू भारू, मी काहीच नाही बोलू शकत आता. मग नंतर मी काय मध्यवर्ती असलेल्याचा फायदा, येता जाता मला येत आहेत पिशव्या. मग आणि सगळ्या गावाची दिवाळी संपली पण आमची दिवाळी काय संपना. ही तिसरी दिवाळी माझी इथं इथे येते. मग मस्तपैकी ताज्या ताज्या गरम करंज्या, मो बुंदीचे लाडू, श्रीषाचे माझ्या खूप फेवरेट आहेत बुंदीचे लाडू. इथं माझ्या आदितीचा मूड ऑफ होता आणि तिला जायचं होतं पुण्याला भारूमावसोबत. आणि इथं छान केक दिला होता आम्हाला. आणि त्यात पोरींचं काय मी चालू होतं माझं व्हिडिओज आणि त्यांना ते पडलं तर केक खायचं. त्यामुळे काय मम्मा व्हिडिओज तू बनवते बाबा. म्हणून तर सगळं झाल्यानंतर इथं माझं चालू होतं. मिस्टरांनी मला सकाळी सांगितलं होतं की माझे कपडे लॉन्ड्रीमध्ये टाकून ये, पण म्हणलं चला आपण स्वतःच इस्त्री करायची आणि नवऱ्याला सरप्राईज द्यायचं. मग इस्त्री वगैरे केली, त्यासोबतच थोडाफार स्टडी वगैरे घेतला. नंतर डिनरला सोपं साधं काय भाजीपाला नव्हता म्हणून बेसन वगैरे केलं छान. माझे सासरे ना या डिशला म्हणतात गरिबाचं श्रीखंड. मस्त श्रीखंडाचा आस्वाद घेतला आम्ही. मग नंतर मिस्टरांनी भाजीपाला आणला, न सांगता आणलेला भाजीपाला.
आणि छान भाजीपाला आणला होता त्यांनी. मस्त अशी कवळी म्हणजे भाजी होती, छान होती. मग ते आवरून वगैरे घेतलं, ते निवडून वगैरे घेतलं नंतर मी. आणि त्यांच्या मित्रांनी एका आम्हाला एवढे पिशवीभर कांदे दिले होते. आणि सं दिवसभराचा शेवट खूप सुंदर झाला. आत्ताच्या या युगात, या कलियुगात जिथं मोबाईलचं फॅड आहे सगळ्यांना सध्या, मुलं आणि माझी लेक, माझी मोठी लेक बघा काय करते. तिला जसं जमतंय तसं तिच्या वयामानानुसार तिने खूप सुंदर असं चित्र रेखाटलेलं आहे. आता कोणाकोणाला समजलं आहे तिने ते कशाचं चित्र काढलं आहे, कोणाचं चित्र काढलं आहे, तर प्लीज नक्की कमेंटमध्ये मला सांगा की काय माझी लेक करते ते. खूप अभिमान वाटला मला की चला आपण कुठंतरी आपलं कष्ट फळाला येतं आहे. खरंच धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye. Good night. Shri Swami Samarth. Shri Gurudev Datta.